नमस्कार. मोक्षदा एकादशी ही सर्व एकादशींपैकी सर्वात शुभ एकादशी मानली जाते. तिला विष्णुप्रिया एकादशी असे देखील म्हणतात. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्याने सर्व दुःख दूर होतात आणि पूर्वजांना देखील मोक्ष प्राप्त होत असतो. पूर्वजांच्या आत्म्यांना शांती मिळते. तसेच या दिवशी तुम्ही व्रत केल्याने तुमच्या घरामध्ये देखील सुखसमृद्धी प्राप्त होत असते. तर मोक्षदा एकादशी आज आहे. आज तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, परंतु संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू. नजरदोष, पितृदोष पूर्णतः नष्ट होईल. घराची, मुलाची आणि तुमची देखील खूप प्रगती होईल. तर अशी कोणती एक वस्तू आहे जी आजच्या या शुभ दिवशी तुम्हाला कापुरासोबत जाळायची आहे, संध्याकाळी कोणत्या वेळेस जाळायची आहे, सविस्तर संपूर्ण माहिती आपण याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. त्यासोबतच कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका. आज याला गीता जयंती असे देखील म्हणतात. याचे धार्मिक महत्त्व म्हणजे द्वापार युगात मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या एकादशीला भगवान श्रीकृष्णाने महाभारत या युद्धादरम्यान अर्जुनाला भगवद्गीतेचा उपदेश केला होता. म्हणूनच ही तिथी गीता जयंती म्हणून साजरी करण्यात येते. गीता हा जगातील एकमेव धर्मग्रंथ आहे ज्याची जयंती साजरी केली जाते. त्यामुळे आजचा दिवस अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा मानला जाणार आहे. जर तुम्हाला काही ना काही घरामध्ये वारंवार त्रास होत असेल, नजरबाधा लागलेली असेल, नजरदोष असल्यामुळे घरामध्ये सतत भांडणे, किरकिरी किंवा आलेला पैसा घरात टिकत नसेल किंवा खूप आणि कष्ट आणि मेहनत करताय परंतु पैसाच घरात येत नाही आहे, अशा अनेक समस्या असतील, तुमच्या मुलांना तुम्हाला नजरदोष झालेला असेल, नजरबाधा देखील कुठली झालेली असल्यास तुम्हाला सतत आजारपण देखील जाणवत असते, निराशा असते किंवा पितृदोष असेल, तर या सर्व समस्यातून सुटका मिळवण्यासाठी आजच्या या दिवशी तुम्हाला कापुरासोबत ही वस्तू आवर्जून जाळायची आहे. वर्षभरामध्ये साधारणपणे 24 एकादशा येत असतात, परंतु ज्या वर्षी अधिक महिना असतो त्या वर्षी ही संख्या 26पर्यंत वाढते. या वर्षी अधिक महिना आलेला असल्यामुळे 26 एकादशी होणार आहेत. तुम्हाला आज गीता जयंती असल्यामुळे गीतेचे दान करण्याला देखील विशेष महत्त्व आहे. श्रीमद भगवद्गीतेमध्येच असे म्हटले आहे की हे परमज्ञान इतरांना वाटले पाहिजे. गीतेचे दान केल्याने अनेक पापांचा नाश होतो आणि पुण्यफळ प्राप्ती होत असते. आज तुम्हाला भगवान विष्णूंची विधिवत पूजा, अभिषेक करायचा आहे. त्यांना पिवळे रंगाचे मिठाई अर्पण करायची आहे, आरती करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचे पठण आवर्जून करायचे आहे. भगवद्गीतेचा 12वा अध्यायाचे पठण देखील आवर्जून करणे अत्यंत शुभ फलदायी ठरत असते, म्हणून तुम्ही नक्की गीता पठण करावे. त्यासोबतच दुसऱ्या दिवशी तुम्हाला हा उपवास सोडायचा असतो. सूर्योदयानंतर ब्राह्मण भोजन किंवा दान देऊन हा उपवास सोडायचा असतो. मोक्षप्राप्तीसाठी या दिवशी उपवास करून पूजा केल्याने मोक्षफळ प्राप्त होत असते आणि व्यक्तीच्या जीवनातील सर्व पापांचा देखील नाश होत असतो.
आजच्या या एकादशीचे व्रत केल्याने असंख्य यज्ञ केल्याचे फळ देखील मिळते, पितरांना मुक्ती मिळते, कुटुंबावर असलेला पितृदोषाचा प्रभाव देखील कमी होण्यास मदत होते. त्यामुळे तुम्हाला आज या एकादशीचे व्रत करण्यासोबतच कापुरासोबत ही वस्तू जाळायची आहे. यामुळे पितृदोष देखील तुमचा नष्ट होणार आहे, पितृदेवतांना मुक्ती मिळेल आणि अर्थातच तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम नांदणार आहे. आजचा हा दिवस अत्यंत शुभ असल्यामुळे एक सुवर्ण संधी तुम्हाला आहे. त्यामुळे तुम्ही आज हा उपाय केल्याने निश्चितच तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला बदल झालेला दिसेल. तर आपल्याला हा साधा सोपा आणि प्रभावी उपाय कोणत्या वेळेत करायचा आहे तर संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी 5:30 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. तिन्ही सांजेच्या वेळेला केला तर उत्तम ठरेल. माता लक्ष्मी घरी येण्याची वेळ असते, त्यामुळेच तुम्ही तिन्ही सांजेला हा उपाय केला तर उत्तम ठरेल. तर जेव्हा तुम्ही तुमच्या देवघरातील दिवा हा प्रज्वलित करत असता त्यावेळेला तुम्ही हा उपाय केला तर निश्चितच त्याचे फळ लवकरात लवकर मिळते, कारण सकारात्मक लहरी ह्या जास्त प्रमाणामध्ये त्यावेळेत सक्रिय असतात. तर हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वार उघडं ठेवायचे आहे. घरातील सगळी स्वच्छता असायला हवी. घरामध्ये कुठलाही नकारात्मक विचार नकोय. घरामध्ये आनंदी वातावरण असायला हवे. त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरातील भगवान विष्णूंची मूर्ती असेल किंवा फोटो असेल किंवा तुमच्याकडे बाळकृष्ण तर प्रत्येकांकडेच असतो किंवा विठ्ठलाची मूर्ती असेल तर तुम्हाला यावर अभिषेक करून विधिवत पूजा करून घ्यायची आहे. जर तुम्ही सकाळीच पूजा केलेली असेल तर त्या पूजेसमोर बसूनच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हळद, कुंकू, अक्षता, फुले वाहून घ्यायचे आहेत. पिवळी फुले अर्पण करायची आहेत. त्यासोबतच तुळस आवर्जून अर्पण करायची आहे, कारण विष्णूंना तुळस अत्यंत प्रिय आहे, म्हणून तुम्हाला एक तुळशीपत्र अर्पण करायचे आहे. तुमच्या देवघरामध्ये भगवान शिवशंकराची पिंड असेल तर त्यावर एक बेलपत्र अर्पण करायचे आहे. रुईचे फूल अर्पण करायचे आहे. शंकराला तुळस व्हायची नाही आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा कमीत कमी 108 वेळेला जप करायचा आहे. कुम कृष्णाय नमः या मंत्राचा देखील तुम्हाला 21 वेळा जप करायचा आहे आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा देखील तुम्हाला 108 वेळेला जप करायचा आहे. तुम्ही हा जप आधीही करू शकता किंवा तुम्ही उपाय केल्यानंतर जेव्हा तुम्ही कापूर प्रज्वलित करणार आहात आणि कापुरासोबत या काही वस्तू टाकणार आहात त्यानंतर तुम्ही हा जप केला तरीही उत्तम ठरेल. तुम्हाला या दिवशी विष्णू सहस्रनामाचे पठण आणि श्रवण आवर्जून करायचे आहे. या दिवशी तुम्ही महाविष्णूंना तुळशीची मंजिरी अर्पण केल्यास, धूप दीप दाखवल्यास, मनोभावे पूजा केल्यास सर्व पातकांचा नाश होतो. पातक नष्ट झाल्याने आपसुकच मोक्षाचे द्वार खुले होतात. मोक्षदा एकादशीच्या दिवशी मनापासून व्रत केल्यास मृत्यूपश्चात केवळ आपल्यालाच नव्हे तर आपल्या पितरांच्या आत्म्याला देखील सद्गती मिळत असते. ही एकादशी कामधेनूप्रमाणेच आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करत असते.
मोक्षदा एकादशी अत्यंत महत्त्वाची तिथी आहे, तर तुम्हाला हे सर्व करायचेच आहे. विधिवत पूजा करायची आहे. त्यासोबतच कापुरासोबत या काही वस्तू जाळल्याने तुमचा पितृदोष देखील पूर्णतः नष्ट होणार आहे. पितृदेवतांच्या आत्म्यांना शांती मिळते आणि प्रगतीचे मार्ग हे मोकळे होत असतात. दिवा प्रज्वलित केलेला आपण असणारच आहे. नंतर विधिवत आपल्याला पूजा करायची आहे, म्हणजेच हळद, कुंकू, अक्षता, फुले, तुळशीपत्र अर्पण करून घ्यायचे आहे. त्यानंतर हा उपाय करायचा आहे. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा कापूर जाळायचं भांडं तुमच्याकडे असेल तर ते घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला भीमसेनी कापूर असेल तर त्याची एक वडी ठेवायची आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे साधा कापूर असेल तर तो देखील घेऊ शकता. आणि त्यासोबतच तुम्हाला 3 अखंड फुलांच्या लवंगा ठेवायच्या आहेत. तर कापूर वडी ठेवण्यापूर्वी त्याखाली थोडेसे तूप टाकायचे आहे. त्यानंतर तुम्हाला त्या 3 लवंगा ज्या ठेवलेल्या आहेत त्या अखंड फुलांच्या लवंगा घ्यायच्या आहेत. कुठेही तुटलेल्या नसाव्यात, त्याला फूल असलेले असावे, अशाच लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्यानंतर हा कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणत म्हणत याचा धूर तुम्हाला संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. सर्वत्र ठिकाणी हा धूर पसरला पाहिजे. त्यानंतर तुम्हाला जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत या मंत्राचाच जप करायचा आहे. तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर हे कापुराचे भांडे किंवा पंती जी आहे ती न्यायची आहे. थोडा वेळ तिथे देखील धूर पसरवायचा आहे. जर एक कापूर आणि थोड्याशा लवंगा जर कमी पडत असतील तर तुम्ही त्यामध्ये थोडासा अजून कापूर टाकायचा आहे, ज्यामुळे धूर सर्वत्र ठिकाणी पसरेल आणि नकारात्मकता देखील पूर्णतः नष्ट होईल. त्यानंतर याची जी काही राख होईल, लवंगाची जी काही राख झालेली असेल ती तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर थोड्याशा पाण्यामध्ये टाकून शिंपडायची आहे. जेव्हा आपण अशा प्रकारे एकादशीच्या दिवशी कापुरासोबत लवंग जाळत असतो तर वास्तुदोष, पितृदोष पूर्णतः नष्ट होत असतात. तर कापुराचा हा अत्यंत प्रभावी उपाय आवर्जून करा. घरातील सर्व नकारात्मकता नष्ट होऊन तुमच्या मुलांची, तुमची खूप प्रगती होईल. त्यासोबतच तुम्हाला आर्थिक समस्या दूर होण्यासाठी देखील एक उपाय करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला कणकेचा चौमुखी दिवा घ्यायचा आहे. कारण हा उपाय केल्याने कोणत्याही आर्थिक समस्या असो, तुम्ही पैसा कमवत असाल तर तो घरामध्ये येत नसेल, आलेला पैसा टिकत नसेल, खूप कष्ट आणि मेहनत करताय परंतु कष्टाचे तेवढे फळ मिळत नाही जेवढे असायला हवे. तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी, तुमच्या कामामध्ये अडथळे येत असेल तर ते देखील दूर होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर कणकेचा तुम्हाला चौमुखी दिवा बनवून घ्यायचा आहे. त्यामध्ये चारही दिशेला तुम्हाला वाती लावायच्या आहेत. दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचे तूप टाकायचे आहे. गाईचे तूप नसेल तर तुमच्या घरामध्ये जे चांगले तूप आहे ते तुम्ही टाकू शकता. त्यामध्ये तुम्हाला 2 अखंड फुलांच्या लवंगा टाकायच्या आहेत आणि हा दिवा तुम्हाला चारही दिशेला वाती लावून प्रज्वलित करायचा आहे. परंतु त्याआधी त्याला आसन द्यायचे आहे. तर आसन देण्यासाठी तुम्ही एका प्लेटमध्ये थोडेसे फुलांच्या पाकळ्या टाकू शकता किंवा प्लेटमध्येच हा दिवा ठेवला तरीही चालेल. आणि हा दिवा तुम्हाला तुळशीजवळ नेऊन लावायचा आहे. तुळशीजवळ ठेवून प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला हळद, कुंकू, अक्षता, फुले तुळशीला व्हायचे आहेत. मनोभावे नमस्कार करायचा आहे. नक्की करा, हा देखील खूप प्रभावी उपाय आहे. तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होऊन प्रगतीचे मार्ग मोकळे होतील.
दुसऱ्या दिवशी हा दिवा तुम्ही एखाद्या झाडाखाली नेऊन टाकू शकता, म्हणजे बारीक किडे मुंग्या हा दिवा खाऊन टाकतील. तर अत्यंत महत्त्वाचा आणि प्रभावी उपाय हा देखील तुम्ही आवर्जून करा. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.